आपण पाहत आहात yuvagram 24 news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची जलद कारवाई. खुनाच्या गुन्ह्यातील चार आरोपींना अवघ्या 8 तासात अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळं एका खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील चारही आरोपींना अवघ्या 8 तासांच्या आत अटक करण्यात यश आलं आहे. दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 1 ते 2 वाजताच्या दरम्यान कबनूर, तालुका हातकणंगले येथील इंदिरा हाऊसिंग सोसायटीत राहणारे अभिनंदन जयपाल कोल्हापुरे, वयवर्ष 44 यांचा पंकज चव्हाण व त्याचे साथीदार 3 ते 4 इसमांनी निर्दयपणे खून केला होता. वैशाली हॉटेल इथं झालेल्या भांडणाच्या कारणावरून आरोपींनी मयत अभिनंदन कोल्हापुरे यांना घरातून बाहेर बोलावून नेलं आणि कबनूर गावच्या हद्दीतील हिंदुस्तान पेट्रोल पंपाजवळ त्यांच्या डोक्यात सिमेंटचा गोलाकार पाईप घालून गंभीर दुखापत करून त्यांचा खून केला. या घटनेबाबत फिर्यादी डॉक्टर अभिषेक जयपाल कोल्हापुरे, वयवर्ष 42 यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 705/2025, भारतीय दंडविधान कलम 140(1), 103(1), 3, 5 प्रमाणे गुन्हा नोंदवला होता. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी आरोपींचा तातडीनं शोध घेण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांच्या पथकानं तातडीनं तपास सुरू केला. गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासाद्वारे मिळालेल्या सुगावावरून चोंडेश्वरी फाटा, चिपरी, तालुका शिरोळ इथं सापळा रचण्यात आला आणि आरोपींना अटक करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींची नावं: पंकज संजय चव्हाण, वयवर्ष 27, राहणार फॅक्टरी रोड, कबनूर; रोहित जगन्नाथ कोळेकर, वयवर्ष 24, राहणार कागल; विशाल राजू लोंढे, वयवर्ष 31, राहणार इचलकरंजी; आदित्य संजय पवार, वयवर्ष 21, राहणार इचलकरंजी. अटक केलेल्या आरोपींनी चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी हॉटेल वैशाली इथं झालेल्या भांडणाचा राग मनात धरून खून केल्याचं सांगितलं आहे. सदर आरोपींना पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून तपास कार्यवाही पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड करत आहेत. ही धाडसी कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, आतिश म्हेत्रे तसेच पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चोगले, सुरेश राठोड, सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकानं केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या जलद आणि प्रभावी कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.